रामकृष्ण हरिमंडळी श्री स्वामी समर्थ योगाला अमृत योग असं देखील म्हटलं जातं गुरुवारी पुष्य नक्षत्राचा शुभ संयोग तयार झाला की योग तयार, योग तयार होतो यंदा योग पितृपक्षात तयार झालेला आहे सव्वीस सप्टेंबरला गुरुपुष्य योग तयार होत आहे जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा त्याला गुरु पुष्यामृत योग असं म्हटलं जातं पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटलं जातं या नक्षत्रात केलेलं कोणतंही काम हे कार्य हे नेहमी शुभ असतं हा योग तयार होणं अत्यंत लाभदायक मानलं जातं या दिवशी काही खास उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा तर होतेच याशिवाय जीवनात सुख समृद्धी देखील निर्माण होते यंदा गुरुपुष योग सकाळी अकरा वाजून चौतीस मिनिटांपासून तयार होईल ते संध्याकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार या योगात केलेलं कोणतंही कार्य सफल होते आणि धनप्राप्ती होते त्यासाठी या योगामध्ये आपण काही कामे करणार आहोत जेणेकरून आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा अखंड राहील घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल यासाठी या दिवशी आपण कोणकोणती कामे करावीत याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत गुरुपुष्यामृत योगावरती स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे स्वच्छ अंघोळ करून घ्यावे अंघोळ करत असताना अंघोळीच्या पानामध्ये चिमूटभर हळद टाकावी कारण की गुरुपुषामृत योग हा गुरुवारी तयार होत असतो गुरुवारी आपण हळदीचे काही उपाय केल्याने आपल्या घरामधील नकारात्मकता ही, नकारात ही पूर्णपणे नष्ट होते सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं जे काही अंगण आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर जे काही परिसर आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे त्यानंतर आपण हळदीचं पाणी करायचं आहे हळदीचं पाणी उंबरट्यावरती शिंपडायचं आहे हळदीचं पाणी उंबरट्यावरती शिंपडा शिंपडल्याने घरामध्ये धनसंपत्तीचे योग तयार होतात यानंतर थोडंसं पाणी उंबरट्याच्या दोन्ही बाजूला शिंपडायचं आहे असं केल्याने आपले जे पितृ असतात तर ते आपल्या दाराशी बसलेले असतात आणि ते पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देखील लाभतो यासाठी उंबरट्याच्या दोन्ही बाजूला पाणी शिंपडून घ्यायचं त्यानंतर आपलं जे अंगण आहे तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे तुम्ही अंगणामध्ये गायच्या शेणाचा सडा टाकू शकता किंवा शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्ही पाणी शिंपाडून ते स्वच्छ करून घेऊ शकता यानंतर आपल्याला आपली घरातली जी फरशी आहे तर ती स्वच्छ करून घ्यायची आहे त्यासाठी फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र हळद खडे मीठ आणि गंगाचल तुम्ही टाकू शकता आणि या पाण्याने आपण आपली जी फरशी आहे तर ती आपण स्वच्छ करून घ्यायची आहे घराच्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकल्यामुळे घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती पूर्णपणे नष्ट होते बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये असलेल्या काही नकारात्मकतेमुळे आपल्या घरामध्ये कोणतंही काम हे सिद्धीत जात नाही कोणतंही काम पूर्ण होत नाही आणि घरा घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतात घरामध्ये आर्थिक संकट येत असतं घरामध्ये पैसा पुरेसा पडत नसतो यासाठी या, या दिवशी आपण असे काही उपाय केल्याने घरातील नकारात्मकता ही, ही पूर्णपणे नष्ट होते पुसायच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आपण फरशी पुसल्यामुळे घरातील जे काही वास्तुदोष असतात तर ते वास्तुदोष देखील दूर होतात यानंतर आपला मुख्य दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे हळदीच्या पाण्याने आपल्याला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे पुसायच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपण मुख्य दरवाजा पुसून घेतल्यानंतर ओल्या कुंकवाने तिथे चिन्ह काढणार आहोत तुम्ही हळदीने स्वस्तिक हे चिन्ह केल्याने गुरुग्रह मजबूत होतो आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा होते याशिवाय आपण ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या असतील तर त्या देखील दूर होतात स्वस्तिक हे चिन्ह सर्वात शुभ मानलं जातं स्वस्तिक ह्या चिन्हामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे चिन्ह असल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही शिवाय लक्ष्मीप्राप्तीसाठी देखील हे अत्यंत शुभ मानलं जातं त्यासाठी स्वस्तिक हे चिन्ह काढावं त्यानंतर त्या स्वस्तिकची पूजा देखील आपल्याला करून घ्यायची आहे हळदी कुंकू गंध पुष्प वाहून आपल्याला स्वस्तिक ह्या चिन्हाची पूजा करून घ्यायचे धूप दीप दाखवून घ्यायचं आहे यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाज्याच्या उंबरड्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे हळदीचं लेपन करण्यासाठी हळदीमध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र गंगाजल किंवा तुम्ही चंदन पावडर मिक्स करून त्याने लेपन करू शकता किंवा फक्त हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्यानं देखील के लेपन केलं तरीसुद्धा चालेल हळद ही नकारात्मकता नष्ट करते यासोबतच हळद ही भगवान विष्णूना अत्यंत प्रिय आहे ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते सेवा केली जाते अशा घरामध्ये माता लक्ष्मी ही आपोआपच वास करत अस गुरुग्रहाचा शासक धातू सोनं आहे आणि शुभ रंग पिवळा आहे त्यामुळे या योगामध्ये केलेल्या कार्याचं फळ हे कायमस्वरूपी राहते म्हणजे तुम्ही या योगामध्ये जी काही खरेदी कराल तर त्यामध्ये सतत भर होत राहते वाढत राहते त्यामध्ये कधीही कमतरता येत नाही यासाठी या, या शुभ योगावरती सोने खरेदी केलं जातं परंतु सोने खरेदी करणं तुम्हाला शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही पाच दहा रुपयाची हळद देखील खरेदी करून आणू शकता हळद ही गुरुला देखील प्रिय आहे आणि भगवान विष्णूला देखील अत्यंत प्रिय आहे त्यासाठी शक्य असेल तर या दिवशी तुम्ही हळद नक्की खरेदी करावी मुख्य दरवाजातूनच आपल्या घरामध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी प्रवेश करत असतात जेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा सुशोभित असतो तर अशावेळी माता लक्ष्मी अशा घरामध्ये अखंड वास करते आणि आपण हळदीचं लेपन केल्यामुळे जी काही नकारात्मकता असते तर ती घरामध्ये प्रवेश करत नाही कारण की घरामध्ये येणारी प्रत्येकच व्यक्ती घरामध्ये कोणते मनात विचार घेऊन येते हे आपल्याला माहीत नसतं त्यासाठी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अशा शुभ दिवशी जर हळदीचं लेपन असेल तर घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही शिवाय महा लक्ष्मीच्या स्वागतासाठी देखील आपल्याला असं उंबरट्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करावं छोटीशी का होईना रांगोळी काढावी त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू गंध पुष्प ते ते अक्षदा वाहून उंबरट्याची पूजा करून घ्यायची आहे उंबरट्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दिवे लावून घ्यायचे आहे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस उंबरट्याची पूजा करावी त्यानंतर उंबरट्याच्या डाव्या बाजूला आपल्याला एक पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे पाण्याने भरलेला कलश ठेवायचा त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं घालायची आहेत शक्यतो लाल रंगाची फुलं घालावेत असा कलश ठेवल्यामुळे माता लक्ष्मी अशा घराकडे आकर्षित होते यानंतर आपलं जे काही किचन आहे स्वयंपाकघर आहे तर ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे कारण की स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो आणि ज्या घरावरती अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असतो या घरामध्ये धन आणि धान्याची कधीही कमतरता भासत नाही यासाठी आपल्याला या दिवशी आपलं स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे त्यानंतर स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे ओल्या कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह आपल्याला स्वयंपाकघराच्या भिंतीवरती काढायचं आहे त्यानंतर गॅस स्टोवची आणि त्या स्वस्तिकची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे त्यानंतर अन्नपूर्णा देवीला समर्पित असा एक दिवा आपल्याला आपल्या किचन मध्ये लावायचा आहे त्यानंतर आपण जिथे पाणी ठेवतो त्या पाण्याच्याही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे म्हणजे पाण्याचा माठ असेल तर त्याची देखील पूजा करून घ्या कारण की या दिवशी अग्निदेवतेची आणि जलदेवतेची पूजा केली जाते सोने खरेदीसाठी मौल्यवान वस्तूंच्या खरेदीसाठी श्री महालक्ष्मी उपासनेसाठी दुर्गा सप्तशती सुक्त पटनासाठी हा शुभमूर्त मानला जातो गुरुपुषामृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते मूल्यवान वस्तूंची खरेदी केली तर ती चांगली टिकते सुख देते अशी काही लोकांची श्रद्धा असते गुरुपुष्य योगावरती मंत्रसाधना केली तर ती सिद्ध होते आणि फलदायी देखील होते तसेच या योगावरती नदी स्नान केले तर महान पुण्य प्राप्त होते निदान गुरुपुष्य योगावर वर्ती नीती प्रामाणिक उद्योगी निर्वेसनी राहण्याचा संकल्प करून कृतीत आणून आपण आपल्या आयुष्याचे सोने बनवू शकते पुष्य म्हणजे पोषण करणारा शक्ती देणारा ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तिष्य म्हणजेच मंगलदायी असं देखील म्हंटल आहे गुरु ही या नक्षत्राची देवता आहे गुरुचे सर्व शुभ धर्म पुष्य नक्षत्रात वृद्धिंगत होतात म्हणून योग योग हा अमृत सिद्धी मानला जातो तुमच्या घरामध्ये तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करू शकता कारण की श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचा आसन आहे आणि घरामध्ये श्रीयंत्र असेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी ही वास्तव्य करते त्यासाठी या दिवशी तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणू शकता श्री यंत्र घरामध्ये आणल्यानंतर त्याची पंचामृताने स्नान घालून पूजा करून घरामध्ये स्थापित करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तरी देखील तुम्हाला या दिवशी श्रीयंत्रावरती पंचामृताने अभिषेक करायचा आहे म्हणजे पहिल्यांदा पाण्याने परत पंचामृताने त्यानंतर पाण्याने असा अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही ओल्या हळदीने म्हणजे हळदीमध्ये थोडंसं पाणी मिसळून किंवा कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिसळून देखील या दिवशी श्रीयंत्रावरती अभिषेक करू शकता यानंतर महत्वाची गोष्ट आपल्याला या दिवशी करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चन अशा शुभ दिवशी आपण कुंकुमार्चन ही सेवा अतिशय शुभ मानली जाते ही सेवा केल्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये लक्ष्मी ही कायम टिकून राहते त्यासाठी या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे कुंकुमार्चन करत असताना सोळा वेळा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे किंवा महालक्ष्मीचा कोणताही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता यामध्ये तुम्ही महालक्ष्मीचा गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र ओम श्रीमंत कमले प्रसिद्ध प्रसिद्ध ओम नमः या मंत्राचा जप करत तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून ते दे डोक्यापर्यंत वाहणे याला कुंकुमार्चन असं म्हटलं जातं कुंकुमार्चन करत असताना तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता जर श्रीयंत्र घरामध्ये नसेल तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती किंवा कुलदेवतेच्या मूर्तीवरती देखील तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन करू शकता गुरुपुष्यामृत योगावरती सोने खरेदी करणं तुम्हाला शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही कवड्यांची खरेदी करून घरामध्ये स्थापित करू शकता कारण की महालक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि कवड्यांची उत्पत्ती देखील समुद्रमंथनातून झालेली आहे कवड्या ह्या महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत कवड्या खरेदी करून आणत असताना त्या पिवळ्या कवड्या खरेदी करून आणाव्यात जर तुम्हाला पिवळ्या कवड्या भेटल्या नाही तर पांढऱ्या कवड्या तुम्ही खरेदी केल्यानंतर त्या मथोड्याच्या हळदीमध्ये बुडवून तुम्ही त्या पिवळ्या करायच्या आहेत महालक्ष्मी त्या पिवळ्या कवड्या अत्यंत प्रिय आहेत महालक्ष्मीला या दिवशी तुम्ही पिवळ्या कवड्या खरेदी करून अर्पण करू शकता या दिवशी तुम्ही पाच सात अकरा अशा पिवळ्या कवड्या खरेदी करू शकता शिवाय या दिवशी तुम्ही गोमूत्री चक्र देखील खरेदी करून आणू शकता या दिवशी तुमच्या घरामध्ये कवड्या असतील तर त्या कवड्यांना देखील तुम्हाला पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि त्या कवड्यानंतर तुम्हाला तांदळामध्ये स्थापित करायच्या आहे या दिवशी जर तुम्हाला एखादा उपाय करायचा असेल तर तुम्ही या दिवशी अकरा किंवा पाच कवड्या खरेदी करून आणू शकता त्यानंतर त्याला पंचामृताने स्नान घालून त्यानंतर त्या कवड्या तुम्ही एका लाल कपड्यात किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून त्या तिजोरीमध्ये ठेवू शकता कवड्या हातामध्ये घेऊन तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर त्या कवड्या महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करायच्या आहे दिवसभर तिथेच ठेवायच्या दुसऱ्या दिवशी काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या कवड्या लाल किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून त्यानंतर त्या तिजोरीमध्ये ठेवायच्यात असं केल्याने देखील लक्ष्मी प्राप्तीचे योग हे तयार होतात जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही गुरुपुषामृत योगावरती नक्की सोने खरेदी करू शकता हा शुभ धातू असून तो धनलक्ष्मीलाही प्रिय आहे सोन्याव्यतिरिक्त तुम्ही पितळ तांबे चांदी हे देखील खरेदी करू शकता गुरुपुषामृत योगामध्ये घर दुकान जमीन वाहन इत्यादी खरेदी करणं शुभ मानलं जातं ही मालमत्ता कायम तुमच्यासोबत राहते तुमच्या घरामध्ये मंगल कलश नसेल तर या शुभ योगावरती तुम्ही घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता किंवा घरामध्ये जर मंगल कलश, असे पानी वगेरे वगेरे कलश चा असेल तर त्यातलं पाणी वगैरे आपल्याला बदलायचं आहे आंब्याची पाने वगैरे बदलून तुम्ही तो कलश पुन्हा एकदा स्थापित करायचा आहे चांगली संपत्ती धनाची इच्छा असेल तर गुरुपुषामृत योगामध्ये तुम्ही श्रीयंत्र कुबेर यंत्र यांची खरेदी करू शकता यामुळे तुमच्यावर देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची कृपा राहील त्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल या दिवशी हरभरा डाळ बेसन बुंदीचे लाडू धार पुस्तके पांढरा संगमवर इत्यादींची खरेदी तुम्ही करणं शुभ आणि फलदायी ठरतं परंतु गुरुपुरुष्यामृत योगामध्ये तीक्ष्ण आणि टोकदार वस्तूंची खरेदी करू नका या शुभ योगामध्ये लोखंड कास स्टील इत्यादी वस्तू खरेदी करू नयेत काळे तपकिरी रंगाचे कपडे चामडे प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करू नका गुरुपुषामृत हा शुभ योग असला तरी या दिवशी विवाह करू नये किंवा लग्नाशी संबंधित वस्तूंची खरेदी करू नये शनिदेव हे पुष्य नक्षत्राचे स्वामी आहे त्यामुळे आज तामसिक वस्तूंची खरेदी किंवा सेवन करू नये या दिवशी घरामध्ये मांसाहार देखील चुकून देखील करू नये या दिवशी तुम्ही घरामध्ये काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत याशिवाय या दिवशी तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता गुरुपुषामृत योग हा दारिद्र्य दूर करणारा योग असतो या दिवशी तुम्ही घरामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता व्यंकटेश स्तोत्र याचं पठण करू शकता किंवा घरामध्ये भगवान विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता या दिवशी तुळशीची पूजा देखील आपल्याला सकाळ संध्याकाळ करायची आहे संध्याकाळी तुळशीमध्ये दिवा लावायचा आहे या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद राहतो कारण की तुळस जिला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असं देखील म्हटलं जातं आणि या दिवशी आपण होईल तशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे कारण की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते तिथे महालक्ष्मी ही आपोआपच वास करत असते या दिवशी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम यांचं देखील पठण करू शकता सप्तशतीचा पाठ देखील तुम्ही या दिवशी करू शकता काही शक्य नसेल तर नवा मंत्राचा देखील जप या दिवशी तुम्ही करू शकता तर या काही सेवा आहे तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही केल्याने घरामध्ये अखंड लक्ष्मी राहते व ती लक्ष्मी टिकून राहण्यासाठी देखील मदत होते यासाठी प्रत्येक घरातील महिलेने या छोट्या मोठ्या सेवा घरामध्ये आवश्यक कराव्यात